काल पनवेलजवळच्या Khandeshwarमधून तब्बल 35 लाखांच्या नव्या नोटा आणि 2 किलो सोन्याची बिस्किटं जप्त करण्यात आली आहेत. नवीन पनवेल इथे आदई नाका इथे एका इंडिका गाडीतनं ही रोकड आणि सोनं पकडलं गेलं. खांदेश्वर पोलिसांनी या प्रकरणी 6 जणांना ताब्यात घेतलं. एवढी मोठी रक्कम घेऊन हे 6 जण का आले होते? यामागे नोटा बदलून देणारा रॅकेट आहे का? सोन्याची बिस्किटं कोणाला दिली जाणार होती? याबद्दल पोलीस आरोपींची चौकशी करतात. आयकर विभागाला कारवाईची माहिती देण्यात आली आहे. कारवाईच्या वेळी ताब्यात घेण्यात आलेल्यांपैकी 4 जण मूळ पुण्याचे आहेत. सोनाराकडे मजूर म्हणून काम करतात, तर उर्वरित 2 जण नवी मुंबईतले किराणा व्यापारी आहेत. रघुनाथ मोहिते आणि संतोष पवार हे दोघेही पुण्याचे आहेत, त्यांना ताब्यात घेण्यात आले. सूर्यकांत कांडे, देवराम सोळंकी हे देखील पुण्याचे आहेत. तर ताराजी मेटकरे कामोठ्यातला आणि खुमाराव चेधारी ऐरोली अशी ही आरोपींची नावं आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी या कारवाईबद्दल नेमकं काय म्हटलंय बघूया.
काल आम्हाला नाकाबंदी दरम्यान एक संशयित गाडी जी आहे ती आदई सर्कलला आम्ही त्या ठिकाणी पकडली. त्या गाडीमध्ये एकूण 6 इसम होते. त्याच्यातील 4 इसम हे पुण्याचे होते, 2 इसम हे ऐरोली आणि वाशी या ठिकाणचे म्हणजे नवी मुंबईचे होते. त्यांच्याकडून आम्हाला एकूण 2000च्या नवीन नोटा 35 लाख रुपये किमतीच्या आणि जवळपास 2 किलोचे सोन्याची बिस्किट्स या स्वरूपात ते आम्हाला मिळून आलेले आहे आणि ते आता आम्ही ते जप्त केलेले आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही पुढील कारवाई आता करत आहोत.
सर, हे आरोपी कोण कुठले होते आणि काय व्यवसायाने काय होतं?
जे 4 लोक आहेत त्याच्यामधले हे काही म्हणजे सोनार काम करणारे, म्हणजे जसं मजुरीच्या स्वरूपात करतात ते लोक आहेत, म्हणजे सोनार व्यवसाय त्यांचा, आणि 2 लोक जे आहेत ते व्यापारी आहेत.
या बाबतीत काय आयकर विभागाला आपण कळवलंय?
हो, आता हे सगळं आम्ही आयकर विभागालाच हँडओव्हर करतोय. नाही, आता हे जे लोक आहेत हे निश्चितच यांचा जो उद्देश आहे, एकतर म्हणजे या लोकांनी जे नोटा यांच्याकडे मिळून आलेल्या आहे याच्याबद्दल आता आयकर विभाग त्यांच्याकडनं त्याचं एक्सप्लेनेशन विचारणार आहेत, म्हणजे जेणेकरून एवढी रक्कम त्यांच्याकडून कुठून आलेली आहे, तसेच एवढं जे सोनं आहे हे सोनं त्यांच्याकडे कुठून आलेलं आहे याच्याबद्दल त्यांना आयकर विभागाकडनं विचारणा होणार आहे आणि त्यांना त्यांच्याकडे याबाबत खुलासा करावा लागणार.